अबा बाबा, हे कशाचे मोदक आहेत बरं? सांगते तुम्हाला. हे तयार केले आहेत रव्यापासून. तुम्हाला पटणार नाही, रवा वापरून तयार केलेले उकडीचे मोदक बरं का. अगदी नवीन टवटवीत रेसिपी बघा शेवटपर्यंत. गणपती बाप्पा मोरया. तर म्हणलं जातं ना, काश ये रेसिपी पहिले पता होती. तर ही रेसिपी आहे ना, बघितल्यानंतर तुम्हाला कळालं असेल तर बनवले आहे कशापासून, तर ही आहे आपल्या रव्यापासून मोदक तयार केलेत. तर एखादा मोदक ना तोंडात टाकताच विरघळावा असा हा तयार झाला आहे. म्हणजे सांगतो तुम्हाला, वरचं कोटिंग एकदम मऊशीर, म्हणजे मऊ लुसलुशीत, आतलं सारणसुद्धा मऊ गोड तुपातलं पेढ्याचं. तर हा पण मोदक तयार केला आहे खास गणेश चतुर्थीसाठी. अगदी नवीन टवटवीत रेसिपी आहे आणि केल्यानंतर तुमचे तर फेवरेट होऊन जाईल बरं का. आणि गणपती घरात आणल्यापासून ना त्याच्यापासून ना लांब जाऊच वाटत नाही. सारखं कुठलंही काम असेल की काय तर असेल त्याच्या पुढनं तर जायचं किंवा तिथं बसून करायचं, त्याला बघत बसून करायचं, असंच अगदी माझं झालं आहे. म्हणजे अगदी प्रेमातच पडले हो देवाच्या. तर आपलं तिथंच बसून शेंगा निवडत बसा, खोबरं घळत बसा, तसंच आपलं कुठलंही काम करत बसायचं झालं की तिथंच जाऊन बसते मी. तर ते मोदकसुद्धा करताना त्याच्याकडे बघत बघतच खोबरं खवललं आणि खवलल्यानंतर आता चार सुरुवात करूया आपण मोदक करण्यासाठी. तर इथं घातलं आहे 1.5 ग्लास पाणी. तुम्हाला माप सांगत आहे, 1.5 ग्लास पाणी, 1 कप दूध, त्यामध्ये घालायचं 2 चमचे तूप आणि आणि हे थोडंसं अर्धा चमचा साखर घालायची आणि हे आहे ते उकळून घ्यायचं. तर साखर घालायला अजिबात विसरायचं नाही. वरचं कोटिंग आहे ना, कोटिंगला चव छान लागते, तोंडात टाकलं की म्हणजे पानसाट लागत नाही त्यासाठी. आणि नंतर थोडंसं आपण मीठ घालणार आहे, ते तुम्हाला सांगणारच आहे. तर ही उकडी मारली की त्यामध्ये घालायचं 1 वाटी रवा. रवा कुठलाही घ्या, बारीक घ्या, मोठा घ्या, कोणताही चालतो, 0 नंबरचा वगैरे असतो तो. त्यामुळं ह्यामध्ये दुधामध्ये घातलं ना, शिजला की आपण मळून घेणार आहोत, त्यामुळं रवा कुठलाही घेतला तरी चालतो. आता हा रवा आपण छान असं ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. जसं शिजलं असं हे घट्ट होतं, म्हणजे अगदी आपली कणिक असते ना त्याच पद्धतीनं हा रवा तयार होतो. म्हणजे तुम्हाला सांगतो अगदी वरचं कोटिंगसुद्धा मऊ, एकदम मऊ लुसलुशीत आणि आतलं सारणसुद्धा छान असं बरं का. तर तोंडात टाकलं ना हा मोदक नाही विरघळलाच पाहिजे आणि छान खाल्लं की समाधान वाटलं पाहिजे ह्या मोदकापासून. तर आपण चिमूटभर मीठ घातलं आहे, म्हणजे वरचं कोटिंग छान असं चवीला लागतं त्यासाठी. कुठलाही गोडाचा पदार्थ करायचा झाले की चिमूटभर मीठ घालायला विसरायचं नाही, कारण की थोडंसं मीठ घातलं की पदार्थाला चांगली चव येते, गोड असलं तरीसुद्धा. तर आता खोबरं छान असं खवलून घेतलं आहे, एक नारळाचं घेतलं आहे बरं का मी, तर म्हटलं थोडं आज थोडं करायचं आणि उद्या थोडं करायचं म्हणून एका नारळाचं घेतलं आहे, कौलून घेतलं आहे किंवा तुम्ही मिक्सरला बारीक करून घेतलं तरी सुद्धा चालतं. त्यामध्ये घालायचं गूळ. गुळ आहे ते आपल्या आवडीनुसार घालायचं, कमी जास्त प्रमाणामध्ये. आमच्या घरामध्ये जास्त गोड आवडतं, त्यामुळे मी तर गुळाचं जास्त प्रमाण घेतलं आहे, म्हणजे खोबऱ्याबरोबर घेतलं असं म्हटलं तरीसुद्धा चालतं किंवा तुम्ही साखर घालून का नसलं तर चालतं, पण गुळानं वेगळीच चव येते बघा, एकदम बुळचट लागतं. तर इथं ड्रायफ्रूट्स घातले आहेत, काजू, बदाम आणि बेदाण्याचे तुकडे करून घातले आहेत. बेदाणे सोडून बाकीचे तुकडे करून घातले आहे. तर नंतर घालायचं निंजा टेक्निक आपण इथं करणार आहोत. हे आहे आपले पेढे केले आहेत मी दुधापासून. तर तुम्हाला पाहिजे असेल तर हा व्हिडिओ नक्की आपल्या सोनाली किचनवर जाऊन हे दुधाचे पेढे कशा पद्धतीने केले जातात ते बघा. मी केले होते आपल्या प्रसादासाठी, ते ह्यामध्ये घालत आहे. त्यामुळे छान असं चव लागते ह्या दुधाच्या पेढ्यापासून. आणि ह्यामध्ये खोबऱ्याच्या ह्याच्या मिक्स झाल्यानंतर विलायची घातली आहे आणि तूप आत्ताच नुसता कडवलं होतं ते तूप घातलं आहे 2-3 चमचा. आणि सारण बघा, तुम्हाला कळालंच असेल ते एवढं सगळं साहित्य घातल्यानं जर सारणाची टेस्ट काय लेवलला गेली असेल. छान असे पेढे, विलायची, ड्रायफ्रूट्स, गूळ आणि आपले हे खोबरे, छान असं सारण थंड झालं की आपण लगेचच मोदक करायला घेणार आहोत. तर आपण तर थंड होण्यासाठी हा रवा आहे ते एका ताटामध्ये काढून घेऊया. बघा इथं बघू शकता एकदम घटसर झालं आहे आणि ह्याला मळायची सुद्धा गरज पडली नाही, एकदम मऊ लुसलुशीत होतं. थोडंसं तुम्हाला वाटलं की घटसर झाले तर तुम्ही थोडंसं असं हाताला तेल लावून मळायचं, म्हणजे मर्दून घ्यायचं, पाणी वगैरे लावून मर्दायचं नाही, कारण की आधीच पीठ सैसर असतं. आणि हे सगळं थंड झाल्यानंतर मी लगेचच इथं मोदक करायला बसले आहे. आणि मला मोदक करण्यासाठी अनेक व्यक्तीसारखी लुडबुड करत होती, ती म्हणजे माझी मुलगी. अजिबात शांत बसत नाही. काय तर नवीन पदार्थ करायचं झालं की तिचं तर ना कायम लईच मोठा हात असतो म्हटलं तरी चालतं. तर काय करायचं, मोदक पात्राला तूप लावायचं, जे आपण ज्यामध्ये मोदक करणार आहे त्यालासुद्धा तूप लावायचं, म्हणजे चिटकत नाही. मोदक पात्रालासुद्धा चिटकत नाही शिजल्यानंतर. आणि हे आहे ते मोदकचं करायचं ते प्लास्टिकचं, हे एक आपलं छान आहे, छान आहे की अशा गोष्टी निघाल्या, त्यामुळं मोदकसुद्धा करायला सोपं पडतं आणि नवीन पदार्थसुद्धा करायला आपल्याला जरा डोकं चालतं. तर काय करायचं, अगदी सोपी एकदम पद्धत आहे. आपण आता काय हे उकडीचं करतो ना त्याच पद्धतीनं हा आहे ते रवा घालून घ्यायचा ह्या साच्यामध्ये आणि मध्ये आहे ती पोकळ ठेवायचं सारण घालण्यासाठी. तर तुम्हाला माहिती आहे का, उकडीचे मोदक बऱ्याच वेळा चुकले जातात, पण हे चुकण्याची ना काहीसुद्धा तुम्हाला हे चान्सच नाही, परफेक्टच होणार. तुम्हाला सांगेन प्रमाण की 1.5 ग्लास पाणी, 1 कप दूध. आणि दूध घालण्याचं कारण म्हणजे वरचं कोटिंग आहे चवीला लागतं आणि मऊसर होतात आणि छान लागतं. तर आमची लुडबुड संघटना आहे ते हातामध्ये लवकर देतच नव्हती. तर सारण भरायचं तिचं म्हणजे पुढं पुढंच मला करायचं आहे, मला करायचं आहे, चला तुला पण करायला देते म्हणून म्हणतं सारणाचे गोळे करून देतो. तर सारण घातलं आहे, मध्ये जे पोकळ भाग होते तिथं घालून आता आता चिटकून घेणार आहोत हे आता आपला रवा जो शिजवून घेतला आहे त्यामुळं. तर मोदकसुद्धा तयार झालेत एकदम गोंडस, पांढरे शुभ्र. आणि तुम्हाला सांगतो, कुणाला पटणार सुद्धा नाही की हे रव्याचे मोदक तयार केलेत ते. तर वाटणार हे तांदळापासून उकडीचे मोदक तयार केलेत का काय. तर आपण एक एक करून असं करायला घ्यायचे, करायला अवघड नाही. वरचं आहे ते कोटिंग चिकट झालं असतं आणि हे पटपट होतात पण बरं का साच्यामध्ये. आणि तीन ह्याचा साचा असल्यामुळे तर माझा अगदी 10 मिनिटामध्ये तयार झालेत. आणि करायला काय हो, माझी मुलगीसुद्धा संगट होतीच की, ती सुद्धा आहेच की माझ्याबरोबर. तर अशा पद्धतीनं करून घ्यायचे सगळं मोदक. आणि तुम्हाला सुद्धा पटलं नाही ना पहिल्या बघितल्या बघितल्या हे रव्यापासून तयार केले असतील ते. रवा उकडीचे मोदक तयार केलेत खास आपल्या गणेश चतुर्थीसाठी. आणि रवा कसा लगेच शिजला जातो, वरचा कोटिंग आहे ते एकदम तोंडात टाकले विरघळण्यासारखं आहे. आणि आतलं सारणसुद्धा छान असं केलं आहे. सारण आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता, कसंही साखर घालून, गूळ घालून. तर मी अशा पद्धतीने पेढे वगैरे घालून छान असं सारण केले आणि पटपट झाले सुद्धा बरं का माझे इथं मोदक. तर हे छान देखणे पान मोदक तयार झालेत आणि लगेचच शिजवायला टाकणार आहोत. शिजवताना तुम्हाला एक सांगते बघा, तर हे शिजवायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 5 मिनिटामध्ये शिजून येतात. ओव्हर कुक करायचं नाही किंवा हे जास्त शिजले 10 मिनटं तुम्ही किंवा 15 मिनटं शिजवला तर विरघळून पडतात. तर असं होता कामा नये म्हणून फक्त 5 मिनटंच आपण मीडियम फ्लेमवर हे वाफवून घेणार आहोत. जास्त शिजवायची अजिबात गडबड हे करायचं नाही. 5 मिनटंच फक्त वाफवून घ्यायचं. ह्यामध्ये दूध आहे, पाणी आहे, त्यामुळं लगेच विरघळलं जातं. त्यामुळं जास्त वेळ शिजवून घ्यायचं नाही. हे मात्र आहे, शिजवायलासुद्धा वेळ लागत नाही उकडीच्या मोदकासारखं. 10-15 मिनटं लगेचच हे रव्याचे उकडीचे मोदक तयार होतात. 5 मिनटंच फक्त इथं मी वाफवून घेतलं आहे. थोडेसे आहे ते छान असे मस्त तयार झालेत, पांढरे शुभ्र. आणि थोडंसं थंड झालं की नंतरच आपण हे काढून घेणार आहोत. तर बघा इथं काढून घेतले आहेत आणि लगेचच नैवेद्य ठेवायचं काम आपलं चालू आहे. इथं बघा मस्त असं गणपती बाप्पा खुश, आपण खुश आणि मस्तच असं हा नैवेद्य तयार झाला. आणि ही रेसिपी तुम्हाला बघायला आवडली असेल तर प्लीज आपल्या सोनाली किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आणि ही मोदक नक्कीच ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल ही रेसिपी. तर बघा पांढरे शुभ्र उकडीचे मोदक खाऊन फक्त म्हणायचं भारीच की हो.